श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी प्रत्येकच व्यक्ती दररोज देवपूजा करतेच. देवपूजा केल्याशिवाय म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही म्हटलं तरी देखील चालेल, कारण की आपण दररोज नित्यनियमाने आपली आंघोळ वगैरे झाली की देवपूजा करत असतो. मग आपण ही जी काही देवपूजा करतो तर त्या देवपूजेचे फळ आपल्याला, आपण केलेले देवपूजेचे फळ आपल्याला मिळते की नाही तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमके आपल्या घरामध्ये जर बघा देव वास करत असतील तर ते कोणते लक्षण आहेत, तर आपण तेच पाहणार आहोत. आपल्याला काही शुभ संकेत मिळतात बघा, तर आपण तेच पाहणार आहोत. बघा, आपण दररोज सकाळी जर आपल्याला हे संकेत दिसले तर आपण समजून घ्यायचं की देव आपल्या घरात नक्कीच आहेत. हे संकेत कोणते आहेत तेच आपण पाहणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी खूप पूजा उपवास करतात, सकाळी संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात, देवाला नैवेद्य देखील दाखवतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद आपल्याला कायम मिळतील, त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, देवांची पूजा, व्रत, उपासना, प्रार्थना केल्याने देव आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहीत आहे का आपल्याला याचे देखील संकेत मिळतात. देवाची विशेष कृपा आपल्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्या घरात देव प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे जेव्हा तो घरात राहतो तेव्हा ते जाणवतं. कधी कधी तुम्ही बघा पाहू देखील शकता, असे घडले की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत जातो, तो तुमच्या काही कर्मामुळे परत जातो. कारण बघा त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात, कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात, मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही, यामुळे देव निघून जातो. तुम्ही हे कधीही करू नका. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला माहीतच नाही, स्वतःच त्यांचा अपमान करतात आणि त्यांना परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवांची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यामुळे तुमचा देव रागवतो. म्हणूनच आज या आपण व्हिडिओमध्ये काय संकेत आहेत आपल्या घरात देव जर राहत असतील त्याच संकेताबद्दल जाणून घेणार आहोत. आपल्याला कळतील ते संकेत, देव आपल्या घरी आला आहे, आम्हाला त्या संकेताबद्दलच जाणून घ्यायचंय. बघा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यावर राहावा असे वाटत असेल तर बघा आपण हे काय संकेत आहेत ते अगदी सविस्तररित्या जाणून घेऊयात. आता जेव्हा बघा आपण झोपलेला असतो, ब्रह्ममुहूर्तावर जाग येते तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागे होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने ही देखील देव तुमच्या घरात असल्याचेच लक्षण आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल, तर हा आणखीन एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आला आहे. आता सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही. असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तर तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला तो सुगंध येतो. हा वास देवी देवतांचा आहे जो तुम्हाला कळतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला परत एक दुर्गंध येऊ लागते, पण जेव्हा देव तिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा असते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर, गोड असतो जो आपले मन पूर्णपणे मोहित करतो. जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत हे जर चार पाच वेळेस घडलं तुमच्यासोबत तर तुम्ही समजून जा की बाबा याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील एक आईचेच रूप आहे, कुत्रा हा खंडोबाचेच प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत आहे. म्हणूनच आपण त्यांना कधीही हाकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे, म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांचा आदर केला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणतीही वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्नदान. आणि आपल्याला जर अन्नदानही करणं शक्य नाही झालं तर एक ग्लास पाणी तर नक्कीच देऊ शकतो. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्ने पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवांचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही देवी शक्तीचा आशीर्वाद आहे.
ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहेत, मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असेल तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. आता घुबड पाहणे शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसला तर ते खूप शुभचिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की लवकरच तुमच्या घरी माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आपल्या काही खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील खूप पुरेसे होते. अशा घरामध्ये लोक मादक पदार्थ आणि मांसाहारापासून दूरच राहू लागतात. धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशाच घरात राहते जे घर अतिशय सुंदर, स्वच्छ, टापटीपीत ठेवलेले असेल. देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. शंखाचा आवाज खूप शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो देखील एक आपल्यासाठी शुभच संकेत आहे. तसेच बघा, सकाळी उठल्यावर आपल्याला जर घरात समजा कुठेतरी देवी लक्ष्मीचे आगमन झाल्यासारखे जाणवते. जर तुम्हाला सलग तीन दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरे गाय येते किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुमच्या घरासमोर येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवी देवतांच्या आशीर्वादाचे एक अगदी स्पष्ट लक्षण आहे. तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहेत. तर अशा प्रकारे बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा देवी देवतांचा वास असतो मग ते नेमके काय लक्षण आहेत त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.